सखा ऐसा अनंता सारिखा, मग काही नोहे बाधा, का म्हणून दुर्जनाचे क्रोधा. भगवान परमात्मा आपल्या दाता, अनंता सारिका दाता सखा, तो अनंत असणारा भगवान परमात्मा आपला सखा होऊन राहतो. आणि त्या भगवान परमात्म्याला तुकोबारायांनी विशेषण लावलेलं आहे. त्या विशेषणाचा पाच मिनिटामध्ये उल्लेख करून थोडस मांडून सेवा समाप्त करणार आहे. ज्ञानेश्वर दाता तुकोबाराय का म्हणतात? भगवान परमात्म्याने आपल्याला दिलेलं आहे, आपलं कर्मच आहे, पण ते कर्म कधी द्यायचं, केव्हा द्यायचं, कसं द्यायचं, कोणचं कोणाला न देता ज्याचं त्याला तो भगवान परमात्मा देतो. भगवान परमात्मा हा दाता आहे. कसा दाता आहे? हे विश्व कुणी दिले आपल्याला? हे विश्व कोण दिले? बोलत जावं की भूक लागली का काय? बोलत जा. हे विश्व कोण निर्माण केलंय? हे विश्व कोण निर्माण केलंय सांगा पटकन. तुम्ही बोलल्याशिवाय पुढे जाणार नाही. हा, कोण केले? देवाने केले. बर बरं, हे निर्माण केले आणि आपल्यासाठी दिलेलं आहे. जेने हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले. हे सगळं विश्व कोणी निर्माण केले? भगवान परमात्म्याने निर्माण केले. बरं, हे विश्व निर्माण करून या विश्वामध्ये जीव निर्माण केला आणि जीव निर्माण करून तो आपल्याला.